राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज अहिल्यानगरमधील चौंडी इथं पार पडली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचं औचित्य साधून चौंडीमध्ये झालेल्या बैठकीत राज्यातील विविध मंदिरांच्या विकासासाठी 5503.69 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आला. यामध्ये Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिराच्या 1445 कोटी रुपयांच्या आणि श्री jotiba मंदिराच्या 259 कोटी रुपयांच्या विकास आराखड्यावर मंत्रिमंडळाकडून मान्यतेची मोहर उमटवण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाची बैठक अहिल्यानगरमध्ये झाली. त्यामध्ये 11 निर्णय घेण्यात आले. अपेक्षेप्रमाणे करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. हा आराखडा 1445 कोटी 97 लाख रुपयांचा आहे. त्याचबरोबर 259 कोटी 59 लाख रुपयांच्या श्री jotiba मंदिर विकास आराखड्यालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. यासह राज्यातील विविध मंदिरांचा 5503 कोटी 69 लाख रुपयांचा आराखडाही मंजूर करण्यात आला आहे. तसंच राज्यातील 34 जलाशयांची दुरुस्ती करण्यासाठी 75 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती करणं, राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवणं, ग्रामपंचायतीला आदिशक्ती पुरस्कार प्रदान करणं, त्याचप्रमाणे धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी नामांकित शाळेत शिक्षण, निवास व्यवस्था आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह बांधण्याचा निर्णय घेण्यात आला.